नमस्ते, माझं नाव प्रशांत शितोळे, विटा. Shubh Marathi चॅनलशी माझी भेट झाली आणि सहज बोलता बोलता विषय निघाला. मी केलेली कर्मवीर अण्णांच्यावरची एक कविता आहे, ती मला सांगू वाटली म्हणून मी सांगतोय आणि तुम्ही ते रेकॉर्ड करताय. कवितेचं नाव आहे कर्मवीर. ज्ञानामृत पाजण्या आम्हा जे देह ज्यानी झिजविला, प्रणाम माझा थोर पुरुषा एकच त्या कर्मवीरा. वेशही साधा देशही साधा, मुले साधी पाहिली, त्या साध्यांच्या जीवनासाठी आयुष्य लीला वाहिली. घालविले अंधकार अज्ञान, केली रयतेची सेवा, प्रत्येक घरामध्ये ज्ञानाचा दिवा तुम्ही लावा. मुले हीच राष्ट्राची शक्ती हेच त्यांनी जाणले, ज्ञान त्यांना देण्यासाठी प्राणपणा लावले. कर्तृत्वाची दाखवली चुणूक त्यांनी मानाने, कल्पवृक्ष हा घडवून त्यांनी प्राण ठेविले मानाने. स्वावलंबी आणि सदृढ देश माझा व्हावा हेच सांगणे आम्हाला. कर्मवीर पुन्हा यावा, कर्मवीर पुन्हा यावा, कर्मवीर पुन्हा यावा. धन्यवाद.